नमस्कार फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो द्राक्षांपासून वर्षभरासाठी मनुके तयार करणार आहोत, म्हणजेच किशमिश तयार करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, त्यासाठी मी असे लांब आकाराचे असे द्राक्ष घेतलेले, फ्रेश घ्यायचे, ते जास्त पिकलेले घ्यायचे नाही, असे हिरवेगार जे कच्चे द्राक्ष असतात नाही, आंबट लागतात टेस्टला, तर अशा पद्धतीचे द्राक्ष घ्यायचे, असे लालसर किंवा पिवळसर घ्यायचे नाही आहे. तर मला हे दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये भेटलेले आहे, म्हणजे त्याच्यात काही पिकलेले काही हिरवे, तर मी तसे ते निवडून घेणार आहे. तर अगोदर आपण हे द्राक्ष आता स्वच्छ असे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण बऱ्याच वेळेस फवारण्या केलेल्या असतात द्राक्षांवर, पावडर वगैरे फवारलेली असतात केमिकलचे, मग ती धुवून टाकायची आपल्याला एकदा स्वच्छ चांगले 2-3 पाण्याने मस्त धुवून घ्यायचे ते. आणि धुतल्यानंतर आपल्याला ते आता हे बघू शकता तुम्ही, असे मस्त हाताने असे चोळून धुवायचे, एक एक दोन दोन द्राक्ष असे व्यवस्थित चोळून धुवायचे, म्हणजे त्याची पावडर ती व्यवस्थित निघून जाईल. आणि नंतर मग एका ताटात आपल्याला हे द्राक्ष अशा पद्धतीने काढून घ्यायची आणि मग त्याच्यातले आपल्याला एकूण एक द्राक्षाचा जो मणी आहे तो वेगळा वेगळा करायचा आहे. तर पिवळे द्राक्षे बाजूला करून घ्यायचे आणि जे हिरवे असतील तर तेच आपल्याला घ्यायचे. तर आता याच्यातले मी सगळे असे तोडून घेणार आहे, एक एक करून असे मोकळे अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला तोडून घ्यायचे असे द्राक्ष. आणि मग नंतर त्याच्यातले जे पिवळे असतील तर ते साईडला करायचे आणि जे हिरवे असतील आपल्याला आंबट द्राक्ष तर तेच घ्यायचे. जे हिरवे असतात ते कच्चे असतात थोडेसे, तर मग तेच घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मी सगळे असे हिरवे हिरवे घेतलेले आणि एका ताटात व्यवस्थित असे काढून घेतलेले. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे द्राक्ष असे गडाचे मोकळे करून घ्यायचे. आता आपण एका पातेल्यात पाणी ठेवू, कमीत कमी 2 ग्लास पाणी ठेवायचं आहे. गॅस फुल करायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आणि पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला त्याच्यात 1 चमच्याभर साखर टाकायची, जास्तही नाही, फक्त 1 चमच्याभर. जो पोह्यांचा चमचा असतो तो पण तुम्ही घेऊ शकता. आणि चांगली खळखळ पाण्याला उकळी येऊ द्यायची. आणि नंतर मग एक गाळणी घ्यायची आहे, त्या गाळणी ठेवून त्यात आपल्याला हे द्राक्ष अशा पद्धतीने ओतून घ्यायची आणि असे पसरवून घ्यायचे हाताने, चारी बाजूंनी असे पसरवून घ्यायचे. गॅस फुल करायचा आहे आणि पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी 3 मिनटं आपल्याला हे वाफू द्यायचे, जास्तही वाफवायचं नाही आहे. घड्याळाच्या काट्यावर तुम्ही 3च मिनटं त्याला वाफू द्यायचे, कारण काय होतं बऱ्याच वेळेस जर जास्त तुम्ही वाफवलं 2-4 मिनटं तर ते द्राक्ष आपले सगळे फुटून जातील आणि मग त्याचे मनुके तयार होणार नाही. तर हे काळजीपूर्वक आणि लक्ष ठेवून करा, नाही ते तुम्ही हे ठेवून देशाल गॅसवर आणि नंतर मग चेक करत बसाल तर ते नुकसान होतं मग.
तर ते आपल्याला कमीत कमी मोजून घड्याळाच्या काट्यावर 3 मिनटं ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपले हे फ्लेक्सिबल द्राक्ष तयार होतात. 3च मिनटं ठेवायचे आणि लगेच काढून घ्यायचे. तर मी आता हे काढून घेतलेले, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे आपले हे द्राक्ष पिवळे कलरचे तयार झालेले. आता ते आपण साईडला ठेवू. मी तुम्हाला दुसरी पण पद्धत दाखवते. ते आपण जे पाणी गरम केलेलं आहे साखर टाकून उकळीला, तर तेच पाणी आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचे आहे. हे दुसऱ्या पद्धतीने पण तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता. पाणी गरम करून घ्यायचे, त्याच्यात 1 चमच्याभर साखर टाकून आणि एका मोठ्या बाउलमध्ये असं ओतून घ्यायचे आणि त्याच्यात मग असे हिरव्या प्रकारचे जे द्राक्ष आपण अगोदर काढले तशाच पद्धतीने घ्यायचे आणि ते बाउलमध्ये टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि नंतर मग झाकण ठेवून, तर हे थोडं याला वेळ जास्त लागतो, कमीत कमी 5 ते 7 मिनटं याला ठेवायचे गरम पाण्यात. आणि नंतर मग आपण लगेच चेक करायचे 5 ते 7 मिनटात आपले हे तयार झाले की नाही. आता बघू शकता तुम्ही द्राक्षांचा कलर चेंज झालेला आहे. ते द्राक्ष आपले फुटायला नकोय, फक्त ते असे त्यांचा कलर चेंज झाला पाहिजे, पिवळा कलर झाला पाहिजे. आणि जे हिरवे आता वाटत आहे आपल्याला थोडेसे जे हिरवे हिरवे राहिलेले, मग ते पुन्हा आपण त्याच गरम पाण्यात टाकून देऊ आणि पिवळे पिवळे असे सेपरेट करून घेऊ. जर तुम्ही जास्त वेळ ठेवले ना मग ते द्राक्ष असे फुटून जातील, चीर पडतात, त्यांना तडे वगैरे जायला नकोय. ही काळजी आपण मनुके बनवताना घ्यायची. तर मी आता सगळे ते हिरवे द्राक्ष पुन्हा त्या बाउलमध्ये टाकून देणार आहे आणि पिवळे द्राक्ष काढून घेतलेले. मग आता हे पुन्हा आपल्याला 4 ते 5 मिनिट राहू देऊ आणि मग नंतर त्यांचा कलर चेंज झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता परत गरम पाण्यात ठेवल्यामुळे कलर चेंज झालेला आहे. आणि मग आता हे सगळे आपण एका ताटात काढून घेऊ. तुमच्याकडे जर टेरिस वगैरे काही असेल, तुम्हाला वाळत घालायची सोय असेल, तर मग तुम्ही काय करायचं आहे, डायरेक्ट कपडा टाकून त्याच्यावर हे द्राक्ष आपले वाळत घालायचे. तर मी काय करणार आहे, हे ताटात वाळत घालणार आहे, पण मग कपडा टाकल्यामुळे काय होईल, त्या मनुक्यांमधलं पाणी कपडा शोषून घेतो. तर कॉटनचा कपडा घ्यायचा आहे असं ताटात अंथरून आणि मग नंतर त्याच्यावर आपल्याला हे मनुके पसरून घ्यायचे. कपड्यामुळे त्यांना ड्रायनेस लवकर येतो आणि लवकर वाळतात ते. आणि कमीत कमी 2 ते 3 दिवस आपल्याला याला वाळवायला लागतात. तुमच्याकडे जर तुम्ही घरात वाळवले तर कमीत कमी 4 दिवसही लागू शकतात आणि उन्हात वाळवले तर 3 दिवसात, म्हणजे 2.5 ते 3 दिवस लागतात. तर आता हे माझे बरोबर 3 दिवस लागलेले, यांना बघू शकता तुम्ही, असे मस्त आपले हे मनुके तयार झालेले फ्रेंड्स. आणि भरपूर असे मनुके आपले हे तयार झालेले. कमीत कमी 3 दिवसात आपले हे मनुके तयार होतात. जसे बाजारात भेटतात सेम टू सेम आपले हे मनुके तयार होतात. एवढे महागाचे मनुके तुम्ही बाहेरून आणायचे कशाला, हे किसमिस तर घरीच तयार करा ना. तसे आता आपण हे एखाद्या बरणीत भरून वर्षभरासाठी आपण स्टोअर करून ठेवू. तर ही रेसिपी आवडल्यास तुम्हाला फ्रेंड्स चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आता सध्या द्राक्षाचा सीझन चालू आहे, तर घरच्या घरी तुम्ही असे मस्त मनुके तयार करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.